नाकाबंदीवेळी वाहतूक नियम भंग करणारे व वाहतूक कोंडी करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध शहर वाहतूक शाखेची विशेष कारवाई. आज दिनांक सहा दोन दोन हजार सव्वीस रोजी पत्रकार चौक येथे नाकाबंदी करून वाहतूक नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली असून माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या आदेशान्वये अहिल्यानगर शहरातील पत्रकार चौक येथे अचानक नाकाबंदी करून नाकाबंदी दरम्यान वाहतूक नियम भंग करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध पुढील प्रमाणे कारवाई करण्यात आली. तसेच शहरातील कायनेटिक चौक येथे वाहतूक कोंडी करणाऱ्या अवैध वाहतूक करणाऱ्या वाहन चालकांविरुद्ध विना सीट बेल्ट वाहन चालवणे, काळी काच सतरा केसेस व दंड अठरा हजार पाचशे रुपये, मोबाईल टॉकिंग, रहदारीस अडथळा, विना लायसन तसेच विना नंबर प्लेट फ्रंट सीट प्रवासी बसले व मोटर वाहक कायद्याप्रमाणे तीस केसेस प्रमाणे करण्यात आले असून एक हजार दोनशे रुपये दंड रोख वसूल करण्यात आला असून अनपेड दंड चोवीस हजार पाचशे रुपये अशी कारवाई करण्यात आली आहे. तसेच ड्रंक अँड ड्राईव्ह तीन केसेस व अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या तीन वाहनांवर कारवाई करण्यात आली. सदरची विशेष मोहीम यापुढे देखील सातत्याने सुरू राहणार असून माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच अहिल्यानगर पोलीस दल यांच्या वतीने सर्व वाहन चालक यांना आवाहन करण्यात येते की आपण मोटर वाहन कायद्याचे पालन करून आपले वाहन चालवावे. सर्व वाहन चालकांनी वाहतूक नियमांचे पालन करून पोलीस दलास सहकार्य करावे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कुलबर्मे, अपर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, डॉक्टर दिलीप टिपरसे, उपविभागीय पोलीस अधिकारी अहिल्यानगर शहर विभाग यांच्या आदेशान्वये शहर वाहतूक शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली अधीनस्थ पोलीस अधिकारी अंमलदार पोलीस शिपाई कैलास बोठे, पोलीस फौजदार रामराव शिरसाट, पोलीस फौजदार गणेश कर्डिले, police constable Vinayak Kamble, police head constable Zaheer Shaikh, police शिपाई मधुकर ससे, police constable Adinath Japkar, police constable Suraj Shinde, police constable Rahul Kale, police constable Vikas Gadde, police constable Manisha Puri, police constable Sana Sayyad, warden Subhash Gawade, Dhananjay Pawar, Vishal Khatade यांनी कारवाई केली आहे.